सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा आहे असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडेंनी केलंय. नाशिकमध्ये संभाजी भिडे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी भिडेंनी हे वक्तव्य केलंय. खग्रास ग्रहणात मंत्र केल्यानं शक्ती मिळते असा दावाही भिडेंनी यावेळी केलाय. 15 ऑगस्ट हा दिवस स्वतंत्र दिवस साजरा करू, तिरंगा फडकवू, मात्र लवकरच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार, यासाठी काम करा असंही भिडेंनी म्हटलंय. भिडेंनी काय म्हटलंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. सर्वधर्म समभाव म्हणजे नीचपणा आहे. हा प्रकार म्हणजे ना धड पुरुष ना स्त्री म्हणजे नपुंसकपणा. स्वतंत्र प्राप्तीवेळी तिरंगा झेंडा स्वीकारला गेला होता. आपल्याला तिरंगा ध्वज आणि संविधान मानलं पाहिजे, मात्र भगवा ध्वज हा हजारो वर्षापासून देशाचं प्रतीक राहिलाय. त्यामुळे देव, देश, धर्म आणि राष्ट्रासाठी कटिबद्ध राहा. 15 ऑगस्ट हा दिवस स्वतंत्र दिवस साजरा करू, तिरंगा फडकवू, मात्र लवकरच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार, यासाठी काम करा असंही त्यांनी म्हटलंय. मी बोललो होतो आंबे खाऊन मुलं होतात, आजही मी एक आंब्याचं झाड लावलंय, तिथे तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता असं त्यांनी म्हटलेलं आहे.
इतिहासाची पुनरावृत्ती अशी की हे परत घडणार याचं प्रारंभचिन्ह म्हणून चंद्रहार पाटील, सामंत, एकनाथराव शिंदे एकवटले, त्यांना निश्चित यश येईल. उद्या सूर्य उगेल का? त्याचं उत्तर होय. तसंच हे जे काम सुरू केले ते केवळ आत्ताच्या ह्यानी थांबणार नाही आहे. उद्या देशावरती एक दिवस असा उजेड आहे की भगवा झेंड्याचा 15 ऑगस्ट साजरा करणारा हिंदुस्थान जगात जन्माला येईल.
मला त्यांच्या चार बुद्धीबद्दल कायम माझ्या मनामध्ये खूप प्रचंड हे आदर आहे त्यांच्या बुद्धीबद्दल, त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल. त्यामुळे ते जे काय बोलत असतील.